नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचा उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, त्याबरोबर कोणते पदार्थ आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत आणि उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडायचा म्हणजे आपल्याला व्रताचं संपूर्ण फळ मिळेल, तर अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीचे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते, म्हणूनच अनेक कुटुंबामध्ये लोक महाशिवरात्रीचा उपवास जवळपास सर्वजण करतात आणि महादेवांच्या भक्तांसाठी तर महाशिवरात्रीचा उपवास अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. आणि महाशिवरात्रीचा उपवास करण्याची प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असली तरी सर्वसाधारणपणे इतर उपवासाप्रमाणेच या दिवशीही उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात. पण त्यामधले असे काही काही उपवास असतात की त्यामध्ये एखादा पदार्थ खाल्ला जात नाही, तो वर्ज्य केला जातो. तर अगदी त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये सुद्धा असे कोणते 3 पदार्थ खायचे नाहीत हे मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. महाकृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. यावर्षी बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्रीचे व्रत केले जाणार आहे. या दिवशी भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून व्रत केले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी बऱ्याच ठिकाणी म्हणजे सर्वत्र महाशिवरात्रीला उपवास केला जातो, पण शरीर शुद्धी करण्यासाठी खरे तर उपवास केले जातात. तर महाशिवरात्रीचा उपवास हा एकादशीप्रमाणे पूर्ण 24 तासासाठी केला जातो. म्हणजे 26 फेब्रुवारीला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकावं आणि त्या शुद्ध पाण्याने स्नान करून रोजची देवपूजा करून घ्यावी. तुम्ही शिवलिंगाची सुद्धा विधिवत अशी पूजा करायची आहे. हा उपवास दिवसभर करायचा, रात्रभरही करायचा आणि 27 फेब्रुवारीला सकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे तुम्ही 26 तारखेला सकाळी उपवास केला तर तो रात्री सोडायचा नाही. रात्री सुद्धा तुम्ही उपवासाचे पदार्थ खायचे आहेत. मात्र 27 तारखेला तुम्ही सकाळी हा उपवास सोडू शकता. फक्त ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे त्या स्त्रिया मात्र पूजा करू शकत नाही, पण तुम्ही उपवास मात्र नक्की करू शकता. आणि मनातल्या मनात महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र जपावा, त्यामुळे सुद्धा तुम्हाला व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. कारण असं म्हणतात की भोलेनाथ भोलेबाबा आहेत, अगदी साधेसुध्या पूजेने सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यामुळे अगदी साधी जरी पूजा तुम्ही मनापासून केली तरी त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्याचबरोबर जी बालके आहेत, लहान मुले आहेत, वृद्ध म्हातारे व्यक्ती आहेत किंवा जे आजारी आहेत, वारंवार जे आजारी असतात किंवा गर्भवती स्त्रियांनी कोणत्याही प्रकारचा उपवास किंवा कोणत्याही नियमांचे पालन करण्याची आवश्यकता नाही. फक्त त्यांनी केवळ भगवान शिवशंकरांचं, महादेवांचं नामस्मरण करावं, मनातल्या मनात किंवा मंत्र जप करावा. एवढं जरी मनापासून केलं तरी त्यांना पुण्याची प्राप्ती होते आणि महाशिवरात्रीच्या व्रताचं फळ सुद्धा त्यांना मिळतं. आता हे व्रत कसं केलं जातं, तर हे व्रत 3 प्रकारे केलं जातं. एक म्हणजे निर्जळी, म्हणजे कडक उपवास, दिवसभर पाण्याचा थेंबही घेत नाहीत असा उपवास म्हणजे निर्जळी उपवास. पण हा उपवास ज्यांना शक्य आहे त्यांनीच हे करावं, अन्यथा एवढं कडक व्रत करण्याची काही आवश्यकता नाही. आणि दुसरं म्हणजे फलाहारी व्रत, म्हणजे बरेच जण या व्रतामध्ये, या उपवासामध्ये दूध आणि फळाचा समावेश करतात. शेंगदाणे, तळलेले चिप्स, उपवासाचे पदार्थ असे पदार्थ खाऊन सुद्धा उपवास केला जातो. आणि असं सांगितलं आहे की या उपवासाला शक्यतो मिठाचं सेवन करू नये.
म्हणजे जे आपलं समृद्धी मीठ असतं ते उपवासाला चालत नाही असं म्हणतात, पण अनेकांना हे जमत नाही, म्हणजे बिना मिठाचे पदार्थ खायला, तर त्यांनी शक्यतो सेंधव मिठाचा वापर करावा. ते थोडंसं गुलाबीसर रंगाचं असतं, ते मीठ तुम्ही उपवासाला खाल्लं तरी चालू शकतं. उपवास करताना आपण मात्र शरीरशुद्धीसाठी उपवास करतो आणि पण आपलं मनही त्या दिवशी तेवढं स्वच्छ असणं, चांगले विचार आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजे या दिवशी आपलं आचरणही चांगलं असावं, कोणाशी वादविवाद शिवाय अशा गोष्टी करू नये, कोणाशीही भांडण करू नये. या दिवशी सर्वांशी प्रेमाने वागावे, गोड बोलावे. उलट या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त वेळ शिवाच्या ध्यानधारणेमध्ये घालावा, मंत्र जप करण्यात घालवावा. असे केल्याने महादेव तुमच्यावरती लवकर प्रसन्न होतील. उपवासाच्या दिवशी आपल्याला नेहमीपेक्षा थोडं आणि सात्विकच खायचं आहे, कारण काही उपवास असे आहेत की जे दुसऱ्या दिवशी सोडले जातात, जसे की हरितालिका असेल, एकादशी असेल, महाशिवरात्र असेल, हे उपवास आपण दुसऱ्या दिवशी सोडतो. त्यामुळे या दिवशी थोडं कमी प्रमाणात आणि पचायला हलके असे पदार्थ खावे, कारण उपवास करणे म्हणजे पोटाला आराम देणे अशा पद्धतीने असतं. त्यामुळे शक्यतो आपण कमीत कमी आणि हलके पदार्थ खाण्यावरती भर द्यावा. त्यातल्या त्यात तुम्ही खजूर, राजगिरा, रताळी, सुकामेवा, फळे अशा पदार्थांचा जास्तीत जास्त किंवा त्याबरोबर फळांचा सुद्धा समावेश तुम्ही आहारामध्ये करू शकता. त्याचबरोबर बघा, गाव बदललं की सगळ्या पद्धती सुद्धा बदलतात. हेच पदार्थ खाल्ले पाहिजेत, हे नाही खाल्लं पाहिजे किंवा हे व्रत करत असताना हा पदार्थ चालत नाही असं आपण प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ऐकतो. आणि बऱ्याच जणांना हे माहिती सुद्धा असेल की महाशिवरात्रीच्या उपवासाला वरई म्हणजे बऱ्याच ठिकाणी याला भगर असं सुद्धा म्हणतात, तर ही आमच्या भागामध्ये तरी खाल्ली जात नाही. म्हणून तुम्हाला सांगते, म्हणजे आमच्या भागामध्ये शक्यतो महादेवाचा उपवास असतो, श्रावण महिन्यामधला सोमवार असेल किंवा महाशिवरात्री असेल, तर या महादेवाच्या उपवासाला आमच्या इकडे भगर खाल्ली जात नाही, म्हणजे वरईचे पदार्थ वरई खाल्ली जात नाही. जर तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही नक्की खाऊ शकता, पण ज्या व्यक्ती पहिल्यांदाच हे व्रत करणार असेल तर त्यांनी शक्यतो भगर किंवा भगरीचे पदार्थ सोडून इतर सर्व उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. तसेच या दिवशी आपल्याला चुकून सुद्धा मांसाहार करायचा नाही, कांदा लसूण सुद्धा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. या दिवशी चुकून सुद्धा मटण, मासे, अंडी किंवा कोणीही कोणतेही व्यसन करू नका. आपण श्रावण महिन्यामध्ये सुद्धा संपूर्ण महिनाभर मांसाहार वर्ज्य करत असतो, तर अगदी त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला सुद्धा आपल्याला या पदार्थांचं सेवन चुकून सुद्धा करायचं नाही, कारण आपण म्हणतो की शंकर भोळे आहेत, पण तेवढे ते क्रोधित सुद्धा आहेत, म्हणजे त्यांना लगेचच राग येतो. त्यामुळे अशा या पवित्र दिवशी जर तुम्ही अशा काही पदार्थांचं सेवन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ मिळणार नाही. या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त आपण भगवान शंकराचे ध्यान करायचे आहे. सोप्या सोपा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा, कारण असे म्हणले आहे की महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागर करावा, याने व्रताचे अधिक पुण्य आपल्याला मिळेल. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागराचे महत्त्व सांगितले आहे, त्यामुळे जमेल तेवढी जास्तीत जास्त तुम्ही महादेवाची सेवा करा. तर मी तुम्हाला सांगितले की उपवास कसा करायचा, दिवसभर करायचा, रात्री करायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा. महिलांनी केस वगैरे धुवू शकता, काही अडचण नाही, कारण त्या दिवशी बुधवार आहे. उपवासाला तुम्ही वरई म्हणजे भगर सोडून इतर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा. आता बऱ्याच ठिकाणी उपवास हा दहीभात खाऊन सोडला जातो, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर उपवास सोडताना सुद्धा आपल्याला सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे, म्हणजे आपल्याला दिवसभर केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. म्हणजे उपवास सोडताना तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थांचं सेवन करणं जरूर टाळा.
शक्य झालं तर एखादा गोडाचा पदार्थ खाऊन किंवा दही भात खाऊन किंवा मग तुम्ही जे जेवण बनवलं असेल साधं सात्विक वरण भात भाजी पोळी चपाती, तर असं जेवण करून सुद्धा तुम्ही उपवास सोडू शकता. अनेक ठिकाणी बघा जेवताना कांदा खातात, तर शक्यतो उपवास सोडताना तुम्ही कच्चा कांदा खाऊ नका. साधा आणि सात्विक अन्न ग्रहण करूनच तुम्ही उपवास सोडा, जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचं उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. कारण हे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते. असे म्हणतात की कुमारिकांना चांगला नवरा मिळावा म्हणून उपवास करावा, तर विवाहितांनी सुखी संसारासाठी हा उपवास करावा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवरात्रीच्या व्रताचं महत्त्व सांगितलं आहे. त्याबरोबर उपवास कसा करावा, कसा सोडावा, काय खाऊन सोडावा तर तुम्हाला व्रताचं फळ मिळेल अशी संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.